शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे आंबा बागेवर मोहर फुटण्यासाठी खूप मोठं या ठिकाणी संकट उभं राहिलेलं आहे. बऱ्याच बागेमध्ये आंबा बागेला पालवी फुटलेली आहे. ज्यांनी कल्टार केलं आहे त्यांना त्यासुद्धा बागेमध्ये आपल्याला पालवीचं प्रमाण पाहायला मिळतं आहे. यामागचं मुख्य कारण आहे या पावसामुळे आपल्या बागेमध्ये पालवी आलेली आहे. ती नेमकी कोणत्या कारणामुळे पालवी आली यावर सुद्धा आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यानंतर रब्बी पिकासाठी आता नोव्हेंबरमध्ये आपल्या 15 नोव्हेंबरपर्यंत हरभरा पिकाची पेरणी करणं गरजेचे असते, त्याबद्दलसुद्धा थोडक्यात माहिती देणार आहोत. कारण अजून काही शेतामध्ये वापसा येण्यासाठी 15 दिवसाचा वेळ लागणार आहे. आणि जसं तुम्हाला माहीत आहे, जर नोव्हेंबर महिना उलटला तर आपली जी काही हरभरा पिकं आहेत, हरभरा पिकाला रब्बी पिकाला मुख्यतः थंडीची गरज असते आणि शेवटच्या महिन्यामध्ये जर ऊन तापलं तर आपल्या हरभरा पिकाला खूप मोठा धोका त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि हरभऱ्याचे भावसुद्धा तुम्ही बघा, आजच्या वेळेला 5000च्या वरती हरभऱ्याचे भाव नाहीत. बियाण्याच्या वेळेला पुढच्या आपलं पीक आल्यानंतर तोच हरभरा 4000 3800 रुपये विकतो आणि अशा वेळेला त्यावर होणारा खर्च, त्यावर होणाऱ्या फवारण्या यातून आपल्याला काहीच उत्पादन त्या ठिकाणी होत नाही. आपलं रब्बीचं पीक गेलेलं, खरीपाचं पीक गेलेलं आहे, रब्बीच्या पिकावर सुद्धा खूप मोठं संकट या ठिकाणी उभं आहे. तर थोडक्यात आपण यावरती काय करू शकतो यातला एक अनुभव आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न नवीन शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. जे काही नवीन आंबा बागेचे शेतकरी आहेत की ज्यामध्ये नवीन पालवी आलेली आहे. एक फोन कॉल असा सुद्धा होता, अशा शेतकऱ्याला एका शेतकऱ्याला अशी चुकीची माहिती देण्यात आली की त्या बागेमध्ये आलेली पालवी तुम्ही कट करून टाका. आता पालवी जर कट केली तर त्याला नवीन पालवी परत येणार आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पालवी कट करण्यापेक्षा आलेली पालवी लवकरात लवकर परिपक्व कशी करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि यावर्षी कल्टार सरासरी बागेमध्ये झाले टाकण्याची वेळ शेतकऱ्यांना मिळाली नाही, कारण पाऊस एवढा होता, जमिनीमधला ओलच तुटली नाही, पाणी सरासरी जमिनीमध्ये पाणी साचून होतं, त्यामुळं कल्टार टाकता आलेलं नाही. मी सुद्धा कल्टार टाकलेलं नाही. माझ्या क्षेत्रामध्ये सुद्धा 50% क्षेत्रामध्ये हे पालवी फुटलेली आहे आणि मी एक दोन स्प्रे केलेले आहेत आणि अजूनही स्प्रेची गरज आवश्यकता आपल्याला आंबा पिकामध्ये पडणार आहे. चला तुम्हाला बाग फिरता फिरता सगळी काही माहिती देण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून करतो. आणि इथं काही झाडांना तुम्हाला पालवी फुटलेली दिसते आहे, तर याला नेमकं काय करायचं, अशी जर व्यवस्थित पालवी असेल तर याला तुम्हाला खास काही कीटकनाशकं वापरण्याची गरज नाही. परंतु काही ठिकाणी तुम्हाला असे पानं खाताना दिसते किडे वगैरे, तर त्यासाठी तुम्हाला क्लोरिफायरोपास असेल किंवा कराटे असेल, इमॅमॅक्टिन बेन्झोएट असेल, असं काही औषधाची फवारणी करायची आहे. आणि या पावसामुळे धुई आलेली आहे, त्यामुळं आपल्या झाडावर बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असतो. त्यासाठी आपण एखादं बुरशीनाशक, त्यामध्ये तुम्ही प्रोपिकोनाझोल म्हणजे टिल्ट घ्या किंवा हेक्झाकोनाझोल घ्या किंवा M45 22 यापैकी कोणतंही एक घेऊ शकता. प्रतिपंप 20 ग्रॅम 22 किंवा M45 सुद्धा घेऊ शकता.
क्लोरोपायरुफॉस किंवा सायफरचं कॉम्बिनेशन ज्यामध्ये आहे तो सुद्धा कंटेन आपण या ठिकाणी एका पंपाला 30 मिली, म्हणजे मी डोस सांगणार नाही कारण प्रत्येकाची फवारण्याची पद्धत वेगळी आहे, पाणी टाकण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळं आपापल्या दुकानदाराला विचारा की याचा डोस किती आहे. तर मित्रांनो, आता 05234 प्लस कीटकनाशक आणि प्लस बुरशीनाशक असा एक अर्जंट स्प्रे आपल्याला या झाडावरती करायचा आहे. आणि नेमकं बाबा आपलं रब्बी खरीपाचं पीक गेलं आहे, रब्बीचं पीक आता उशीर झाला आहे, रब्बीचं पीकही धोक्यात आलेलं आहे आणि आंबा बागेमध्ये सुद्धा आपल्याला उत्पादन येईल अशी शाश्वती वाटत नाही. तर अशा वेळेला या पीक आंबा शेतीमध्ये आपण जे काही आंतरपिकं घेतो आहोत ते नेमकं कोणतं घेतल्यानं आपल्याला दोन्हीचा फायदा होऊ शकतो. काही आंबा बागेतून उत्पादन भेटेल, काही आंतरपिकातून भेटेल आणि काहीतरी खर्च आपल्याला यातून कव्हर करता येईल. यासाठी माझा एक प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी असणार आहे. तर मित्रांनो, जसं जसं आपण इकडं पुढं जातोय तसं तसं पालवीचं प्रमाण आपल्याला झाडांना खूप मोठ्या प्रमाणावर दिसतंय. तर मी या झाडांना आता या वेळेला इमॅमॅक्टिन बेन्झोएट आणि कॉन्फिडॉर, मला एक असाही फोन आला होता की सोलोमन वापरावं का, ज्या सोलोमनमध्ये लॅम्बडा आहे त्यामुळं आळी आणि रसशोषक किडी ह्या दोन्ही तुम्हाला कव्हर करता येतात, त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम नाही. आता कोणाला एवढं सांगण्याची गरज नाही आहे रसशोषक किडीसाठी काय लागतं, आळीसाठी काय लागतं. तर असा कीटकनाशकाचा एक स्प्रे करणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये 05234 जर घेतलं तर नत्राचं प्रमाण हे आपल्याला द्यायचं नाही आहे झाडांना. आता मग तुम्ही म्हणाल की या झाडांना पालवी कशी आली, तर हा नत्राचाच परिणाम आहे. नत्र म्हणजे काय, युरिया. नायट्रोजन हा हवेमध्ये फुकट मिळतो, परंतु तो या झाडांना कसा मिळाला त्यावर सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बागेमध्ये मला जरी खूप मोठा अनुभव नसला तरी तुम्हाला नत्राबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर या झाडाला नवीन बहार येण्याचं, पालवी येण्याचं कारण आहे की ज्या वेळेला पाऊस झाला त्यावेळेला जमिनीमध्ये रायझोबियम नावाचा जो काही जीवाणू आहे तो आपल्या मुळावरती सक्रिय होत असतो आणि नायट्रोजन म्हणजे नायट्रोजनला NO2मध्ये कन्वर्ट केल्याशिवाय हे झाडाला भेटत नसते. हवेत जरी ते फुकट असलं तरी त्याला NO2मध्ये कन्वर्ट करणारा रायझोबियम हा जीवाणू आपल्या झाडाच्या मुळावर सक्रिय असतो आणि पाऊस पडल्यानंतर जास्तीत जास्त सक्रिय झाल्यामुळं या झाडांना नत्र खूप प्रमाणात मिळते हवेतलं आणि त्यामुळं आपल्या झाडांना पालवी येते. असा माझा एक अभ्यास आहे. त्यामुळं झालेल्या पावसाला उपाय नाही, परंतु आपल्या झाडांना आलेली पालवी जी आहे ती परिपक्व करण्यासाठी 2-3 स्प्रे घेणं आपल्याला गरजेचं आहे. जर आपल्याला आंबा बागेमध्ये मोहर पाहिजे असेल, मला माहीत आहे आंबा बागेचा मोहर लेट झाल्यामुळे यावर्षी खूप मोठं आंबा बागेतील शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित होणार आहे. परंतु शेतकऱ्याच्या मनामध्ये भीती आहे की बाबा पालवी आली म्हणजे मोहर फुटणारच नाही, अशातला काय प्रकार नाही आहे. डिंक्या रोगासाठी सुद्धा मी बोर्डो पेस्ट वगैरे केलं होतं झाडांना, आता पाण्यामुळे तेही सगळं धुवून गेलं आहे, विलाज नाही. परंतु आपण फवारणीसुद्धा झाडांना करताना त्याच्या फांद्या वगैरे ओल्या होतील अशा पद्धतीत फवारणी करा, ज्या झाडामध्ये डिंक्या रोगाचा वगैरे प्रादुर्भाव जास्त असेल.
बघा, इथंही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर पालवी दिसते आहे आणि यामध्ये आपण एखादा आंतरपीक घेऊ शकतो. आपण हरभरा वगैरे म्हणजे सॉरी गहू वगैरे घेऊ नका, कारण आपल्याला पाण्याचा ताण देणं गरजेचं आहे. वरून जरी निसर्गातून पाऊस पडला असेल तरीसुद्धा आपण यामध्ये जर गव्हाची पेरणी केली तर त्याला आपल्याला पाणी द्यावं लागेल आणि त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या आंबा बागेवर होईल आणि आपली जी बाग आहे जी काही फुटायची आहे तीसुद्धा फुटणार नाही. असा त्यासाठी कोरडवाहू काही जर पीक तुम्हाला घेता येत असेल क्षेत्रामध्ये, म्हणजे तुमच्या आंब्याला ड्रिचिंगने पाणी देऊन वगैरे तुम्ही जर नियोजन करू शकताल तर तुम्ही करा निश्चित. बघा, अशा परिस्थितीमध्ये झाडं आहेत, सगळ्या झाडांना सर्रास पालवी फुटलेली आहे. आता मी अजून 2 05234चे स्प्रे घेणार आहे. मी काय जास्त औषधावरची खर्च करत नसतो. मी एक अर्धा लिटर क्लोरिफायरिफॉस म्हणजे सायफर प्लस क्लोरिफायरिफॉस असं औषध आणलेलं होतं, एक बुरशीनाशक आणि एक 05234, त्याचेच 2 स्प्रे माझे झालेले आहेत. अजून एखादा स्प्रे चांगल्या पद्धतीने करणार आहे. त्यावर औषधं फवारून फवारून आपलाही खर्च वाढेल आणि उत्पादन किती येईल हे आपल्याला माहीत नाही, परंतु 2-3 052चे स्प्रे आपल्याला गरजेचे असतात या वेळेमध्ये. आणि नत्र 19-19 म्हणजे NPK नत्र आपल्याला झाडाला द्यायचं नसतं, हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं, त्यामुळं नत्राचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आता जर आपली पेरणी या 15 नोव्हेंबरपर्यंत हरभऱ्याची झाली नाही तर हरभरा पीक टाळणं, पेरणी करणं हे टाळावं. कारण जर उष्णता म्हणजे थंडी जास्त दिवस नसली रब्बी पिकांना, आपल्या हरभरा पिकांना खास करून थंडीची आवश्यकता असते. जर समोर लवकर ऊन तापायला सुरुवात झाली तर आपला हरभरा पीक हे संकटात येणार आहे आणि पर्यायानं हरभरा पिकाला खूप काही भाव नाहीत. त्यामध्ये आपल्याला पर्यायी पिकं चिया वगैरे आपण घेऊ शकता किंवा गहू, ज्वारी अशा पिकांची निवड जर केली तर अशा वेळेला आपल्याला निश्चित फायदा होऊ शकतो. कारण हरभरा पिकावर होणारा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. एवढंच या <coughs> आजच्या व्हिडिओमध्ये <coughs> सांगायचं होतं. बाकी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि निश्चित आलेली पालवी परिपक्व करण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही फवारणी करा, एवढं आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. कुठले आलेली पालवी कट करण्याचा प्रयत्न करू नका. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.